D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातील जानोरी या ठिकाणी जानोरी ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये जागतिक महिला दिन उत्साहात आणि जल्लोषपूर्ण वातावरणात साजरा करण्यात आला. जानोरी गावातील विविध क्षेत्रात महत्त्वपूर्ण सेवा आणि योगदान देणाऱ्या महिला तसेच गावातील क्रिएटिव्ह कम्प्युटर्सचे संचालक संदीप जाधव यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभली. शिवजन्मोत्सवादरम्यान शाळेमध्ये झालेल्या गड किल्ले उपक्रमामध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांचं शिक्षण उपयोगी साहित्य देऊन यावेळी कौतुक देखील करण्यात आलं. तसेच शाळेतील सर्व महिला शिक्षकांना सन्मानपत्र देऊन सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला जिल्हा परिषद शाळा मुख्याध्यापक, सर्व महिला शिक्षक वृंद, जानोरी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, क्रिएटिव्ह कम्प्युटर्सचे विद्यार्थी, पालक आणि ग्रामस्थ आदी उपस्थित होते.
आज जिल्हा परिषदमध्ये मला आज खरोखरच आल्यानंतर खूप आनंद झाला आणि माझं मन खरोखर भरून गेलं. आज ज्या विद्यार्थ्यांनी किल्ले बनवले त्या विद्यार्थ्यांचं खरोखर मनापासून कौतुक करावंसं वाटतंय मला. आणि त्याचप्रमाणे आज आमच्या सारथी ग्रुप जो आहे त्यांनी पण जे स्वप्नील उमरे हा जो आहे विद्यार्थी त्यांनी पण एक खास मनोगत केलं. त्यांनी पहिला आज त्याचा पहिलाच बोलण्याची होती, त्याच्यामुळे थोडंसं ते झालं असेल, परंतु त्यांनी खूप छान पद्धतीने मनोगत व्यक्त केलं. त्याचप्रमाणे आज मी मला आठवतंय का मी ज्यावेळेस इथंच माझं शिक्षण झालेलं आहे, याच इमारतीमध्ये माझं शिक्षण झालेलं आहे सर. आणि मला माहिती होतं की त्यावेळेस मी जे आज बघितलं तर सर्व जे रूम आहे त्या रूमला फरशी बसवलेली. आम्ही आठवतंय मला की आम्ही ज्यावेळेस स्कूलमधून येत होतो आम्ही खरोखर सर्व विद्यार्थी शेण आणत होतो आणि शेणाने सर्व हे जे रूम आहे त्या मुली ज्या आमच्या वर्गातल्या असायच्या त्या साधत होत्या. आज खूप प्रगती झालेली आहे आणि ते प्रगती पाहून सुद्धा मला खूप असं मन गैरून आले. आज आल्या आल्या मला ते वाटलं की खरोखरच आज खूप चेंज झालेलं आहे. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की जे किल्ले किल्लेबद्दल काही काही किल्ले, शिवनेरी किल्ला चांगला एकदम खास बनवला गेला आहे, तो पण मला आवडला आहे. आणि सर्वच किल्ले एकदम चांगल्या पद्धतीने बनवले आणि त्यासाठी आमच्यातर्फे आम्ही थोडंसं एक सर्वांना बक्षीस स्वरूपात काहीतरी देतोय. आणि त्याचप्रमाणे सर्व महिलांचा आज मान सन्मान आहे, आज त्यांना सन्मानपत्र म्हणून आमच्या संस्थेतर्फे आम्ही त्यांना देण्यात आहे. ते कृपया सर्व महिलांनी स्वीकारावा. येस, धन्यवाद. मला खूप आनंद झाला आणि आज मला बोलण्याची जी काही संधी उपलब्ध करून दिली आणि मला जे काही अध्यक्षस्थान दिलं त्याबद्दल मी जिल्हा परिषद जानोरी यांचं खूप खूप मनापासून आभार मानतोय. धन्यवाद.
स्वराज्यातील बांधकाम प्रमुख म्हणजे स्वराज्याचे इंजिनियर श्री हिरोजी इंदुलकर यांनी स्वतःची जमीन विकून स्वराज्याची राजधानी असलेल्या रायगडाचे बांधकाम पूर्ण केले. महाराजांनी त्या गडाची पाहणी केली असता त्यांनी हिरोजींना तुम तुम्हाला या बदल्यात काय मोबदला हवा असे विचारल्यावर ते म्हणाले की ते म्हणाले की गडाच्या पहिल्या पायरीवर माझे नाव कोरण्यात यावे आणि नाव कोरण्यात यावे, जेणेकरून तुम्ही या गडावर जेव्हा याल तेव्हा तुमच्या चरणाची पायधूळ माझ्या माथ्यावर कायम लागत राहील. यावरून छत्रपती शिवाजी महाराज व त्यांच्या मावळ्यांच्या कार्यनिष्ठेविषयी प्रत्यय येतो. आपण सर्वांनी सुद्धा महाराजांच्या गडकिल्ल्यांची संवर्धन आणि जोपासना केली पाहिजे. आपण जर कधी गडकिल्ल्यांवर गेला तर तेथील परिसर स्वच्छ ठेवणे हे आपली सर्वांची जबाबदारी आणि कर्तव्य आहे. आपण सर्वांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
डवली तर नागिन आहे, डिवसली तर वाघीण आहे. तुडवली तर नागिन आहे, डिवसली तर वाघीण आहे. तान्ह्या बाळाची नीज आहे, कडाडली तर वीज आहे. स्त्री सुद्धा एक शक्ती आहे, स्त्री सुद्धा एक शक्ती आहे. या स्त्री शक्तीने शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या शिवरायांना वाढवलं, घडवलं त्या राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ. शेण चिखल अंगावर घेऊन प्रत्येकाच्या घराघरापर्यंत ज्ञानाची गंगा नेणाऱ्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले राष्ट्रपती झाल्या, पण भारतीय संस्कृतीला धक्का दिला नाही त्या प्रतिभाताई पाटील. असे अनेक उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. पण आज या आपल्या पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये बेटी बचाव बेटी पढाव हे सांगावं लागतं. यापेक्षा दुसरं दुर्भाग्य कोणतं? यापेक्षा दुसरं दुर्भाग्य कोणतं? खरं तर जन्म द्यायला आई पाहिजे, खरं तर जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे. जन्म द्यायला आई पाहिजे, राखी बांधायला बहीण पाहिजे, गोष्टी सांगायला आजी पाहिजे, हट्ट पुरवायला मावशी पाहिजे.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.